माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 13. इजिप्त पण क्लिओपात्राचे नव्हे, भाग 2. ही सुंदरी आता आमच्या सोबतच हिंडायला लागली. तिला 2-3 वेळा सांगितलं की आता आम्हाला काहीही खरेदी करायची नाही, तरी पाठ सोडेना. सोबतच्या सहकार्याला मी म्हटलं, तू पलीकडच्या फुटपाथने जा, आपण आता हा बाजार सोडून मुख्य रस्त्यावर जाऊ, तिथं टॅक्सी स्टँड आहे. इथं जर या मुलीनं काही प्रकार केला तर हा इथला सगळा बाजार तिचा ऐकेल. आपल्याला तर भाषा येत नाही, शिवाय आपण परके. त्यापेक्षा तू त्या टॅक्सी स्टँडकडे जा. सहकारी दुसरीकडे गेला. जर काही अघटित झालं असतंच तर तो आमच्या यजमान संस्थेशी संपर्क करून सुटकेची मदत मिळवू शकला असता. हा त्याला पाठवण्यामागे माझा हेतू होता. इकडे मी झपाट्याने त्या बाजारातून बाहेर पडण्यासाठी चालू लागलो. तरुणी त्याच चालीने सोबत. जेव्हा हमरस्ता टॅक्सी स्टँड हे दिसू लागलं तेव्हा मी तिला विचारलं, तुला काय हवंय? तुझं हॉटेल आणि खोली नंबर सांग, मी तिथं येते. तिचं उत्तर, किती घेशील? 75 इजिप्त पौंड. तोवर सहकार्याने टॅक्सी ठरवून तो आत बसला आहे हे मला दिसत होतं. हमरस्ता आलाच होता. मी म्हटलं, फार तर 5 पाऊंड देईन. यावर गो टू हेल असं म्हणत सुंदरी वळली आणि पुन्हा बाजारच्या दिशेने चालू लागली. मी सुटकेचा निश्वास सोडला. या कैरोमध्ये निरनिराळ्या भागात पायी हिंडताना एक अनुभव वारंवार येई. रस्त्यात काही माणसं थांबवत आणि विचारत, you from India? हो म्हटलं म्हणजे त्या दुकानदाराने घेतली होती तशीच उराउरी भेट आणि लँड ऑफ नेहरू असे आदराचे उद्गार आणि कॉफी प्यायचा आग्रह. यातही काही मंडळी विचारत, do you speak Egyptian? नाही रे बाबा. You should learn. खरंय, एक जास्तीची भाषा बोलता आली तर चांगलंच, पण इथं आलो आहे ते फक्त एका आठवड्यासाठी. म्हणून नव्हे तू इजिप्तच्या लोकांसारखा दिसतोस. हा अनुभव त्या संमेलनासाठी आलेल्या आणखी एकाला आला. तो आणि मी दोघेही कोकणस्थ ब्राह्मण जन्माने. पॅलेस्टाईनमध्ये 12 टोळ्या इजिप्तमधून गेल्या का मूळच्या तिथल्याच कोणास ठाऊक, पण पुढे त्यातल्या 2 टोळ्यांचा काहीच पत्ता लागला नाही, हरवल्या. त्यातली एक म्हणजे कोकणस्थ ब्राह्मण असं एक प्रतिपादन मी वाचलं होतं कुठंतरी, त्याची तेव्हा आठवण झाली.
इकडे आमचे परतीसाठी प्रयत्न सुरूच होते. इजिप्तमधलीच यजमान संस्था होती तिथली राष्ट्रीयकृत विमा कंपनी. त्यांच्याकडे संपूर्ण सुवेज कालव्याचा त्या व्यवस्थेचा विमा उतरवलेला होता. त्या आधारावर त्यांनी आम्हाला सुवेज कालव्यात फेरफटका मारायलाही नेलं होतं. त्यांना अडचण सांगितली. जवळचे डॉलर संपत आलेले, कारण ते रिझर्व्ह बँकेने केलेल्या नियमाप्रमाणे मिळालेले. 75% तर हॉटेलच्या खोलीसाठी जायचे. त्या मंडळींनी धीर दिला, डॉलर लागले तर आम्ही देऊ, काळजी करू नये. पण आमचा प्रश्न तेवढाच नव्हता. पिटारोटी, लोणचं, मध आणि आंब्याचा रस यावर राहण्याचा वीटही आला होता. विमानसेवा कधी सुरू होणार हे अनिश्चित होतं. त्यांना म्हटलं, सुवेज कालव्यामधून भारतीय मालवाहू जहाजं जातातच, तर कॅनॉल अथॉरिटीला सांगून एका भारतीय जहाजाच्या कप्तानाला जर विनंती केली तर तो नेईलही. ते 5-6 दिवस त्या नौकेवर आम्ही कसेही काढू. पण इजिप्त इन्शुरन्सचे अध्यक्ष ठाम होते. ते म्हणाले, तुम्ही आमचे पाहुणे आहात, तुमचा परतीचा प्रवास नीट आरामात झाला पाहिजे. त्यांनी त्यांच्या PRO म्हणजे जनसंपर्क अधिकाऱ्याला सोबत पाठवलं. इजिप्त टुरिझम ही आपल्या इंडिया टुरिझमसारखी सरकारी कंपनी. त्यांनी सांगितलं की आम्ही मार्ग शोधणार तो इजिप्त एअरवेजच्याच मदतीनं. मग सरळ तिथंच का जात नाही, त्यांना आम्ही कळवतो. म्हणून मग आम्ही तिथं गेलो. कैरोमधले कार्यालय सकाळी 9 ते दुपारी 3:30 अशा वेळा पाळतात. शुक्रवार सुट्टी. विमान कंपनीत आमचं स्वागत, कॉफी सगळं झालं. अडचण पुन्हा आम्ही सांगितली. एका सोफासेटवर मुक्काम. वाचायला काही मासिकं वगैरे देण्यात आली. अधूनमधून कोणीतरी विचारून जाई, चहा, कॉफी, लिंबू सरबत काही खायला? बसा, प्रयत्न सुरू आहेत. असं होत होत काटा 3वर आला. मला वाटलं आता उद्या यावं लागणार, आज काही होत नाही. मात्र 5च मिनिटात मला बोलावलं गेलं. परतीचं कैरो मुंबई तिकीट द्या, पासपोर्ट दाखवा, असं होत मग मिस्टर दांडेकर, तुम्ही उद्या सकाळी जाणार. आम्ही इथून तुम्हाला जर्मनीत फ्रँकफर्टला पाठवत आहोत. सकाळी 7:30चं लुफ्तान्साचं विमान. तुम्ही 11:30ला फ्रँकफर्टला पोचाल. 3 तास थांबावं लागेल. दुपारी 2:30ला एअर इंडियाचं फ्रँकफर्ट दिल्ली मुंबई विमान आहे. विमान फ्रँकफर्टला आलेलं आहे. ही सगळी खात्री करून घ्यायला वेळ लागला. सॉरी आणि गुड लक. हे तुमचं तिकीट आणि पासपोर्ट. कैरोहून जर्मनी म्हणजे उत्तरेला, उलट दिशेला प्रवास. तेव्हा भाड्यात फरक असणार. मी म्हटलं की हा जो फरक असेल तो आमचे इजिप्तचे मित्र देतीलच, मात्र हे पैसे भारतातून त्यांना पाठवण्यासाठी मला तुमच्या लेटरहेडवर फरक नोंदवणारं एक पत्र द्या, माझ्या ऑफिसला ते लागेल.
छे हो, फरक वगैरे काही नाही. इजिप्त एअरवेज कंपनी तिकिटावर तुम्हाला पाठवत आहे. क्षमा करा, तुमचं परतीचं तिकीट रद्द केलं आहे, ते पैसे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. मी ऐकून घेतलं, पण हा निर्णय घेण्याचा अधिकार त्या काउंटरमागच्या माणसाला नव्हता हे उघड होतं. विचारणा केल्यावर कळलं असं की दोन भारतीय असे अडचणीत आहेत असं कळल्यावर विमान कंपनीच्या मुख्य अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला. त्यांचं कार्यालय कैरोच्या दुसऱ्या टोकाला होतं, म्हणून मग त्यांना फोन केला. आनंदात आहात ना? प्रवास सुखाचा होवो. हे त्यांचं पहिलं वाक्य. मी आभार मानू लागलो तेव्हा मला मध्येच थांबवून ते म्हणाले, आभार मानू नका. भारतात परतल्यावर माझं एक लहानसं काम करा, फिट्टमफाट होईल. काय काम आहे हे विचारल्यावर म्हणाले, काही नाही, पुन्हा कधी परदेशी निघालात तर इजिप्तला पुन्हा पहिला क्रमांक द्या. तिन्ही कंपन्या म्हणजे विमा, टुरिझम आणि विमान या इजिप्तच्या सार्वजनिक क्षेत्रातल्या होत्या. या सर्व व्यवहारामध्ये अर्ज, परत त्या प्रतीमध्ये बरं का, 2 प्रती, 3 प्रती, 4 प्रती, तर असे अर्ज, पावती असा काहीही लेखी व्यवहार झाला नव्हता. मला प्रश्न आजही पडतो की हीच परिस्थिती जर भारतात कोणावर ओढवली असती, भारतात असं घडलं असतं तर 15-20 कागद खर्च झाल्याशिवाय प्रकरण जागचं हललं असतं का? निर्णय, अंमलबजावणी तर फार नंतरची गोष्ट. असो. संमेलन ज्या हॉटेलमध्ये तिथंच राहणं सोयीचं आणि आवश्यक होतं मला. 1-2 दिवस झाले की तेवढे पैसे हॉटेलला देऊन प्रिंटआउट घेत होतो. तिसऱ्या दिवशी धक्का बसला. इजिप्तमध्ये युरोपात आणि भारतात खोलीतून फोन केला असं दर्शवत $475 त्यासाठी बिलात लावले होते. हा अनुभव भारतामध्येही पंचतारांकित हॉटेल्समध्ये 2-3 वेळा आला होता. त्यामुळे मार्ग तर पूर्वसिद्ध होता. तिथं नाही हो काहीतरी चुकतंय असा सौम्य रस्ता उपयोगाचाच नसतो. काउंटरवर जायचं आणि जोरात बाजू मांडायची. हॉटेलची विश्वसनीयता धोक्यात यायला नको म्हणून तुम्हाला एक अधिकारी शेजारच्या ऑफिस खोलीत नेण्याचा प्रयत्न करतो. पण तसं न करता काय असेल ती कार्यवाही इथंच काउंटरवर करा असा आग्रह आपण तारस्वरात धरला म्हणजे सॉरी सॉरी, ती यंत्राची चूक आहे असं म्हणत योग्य बिल मिळतं. हा उद्योग ही स्टार हॉटेल्स करतात कारण निदान काही गिराईकं तरी येईल ते बिल भरतात आणि चालू लागतात. कंपनी अकाउंट, बाप कमाई वगैरे सगळी कारणं यासाठी.
रात्री 11 वाजता कैरो विमानतळावर पोचलो. सकाळी 5:30चं रिपोर्टिंग टाईम. बॅगेतून टॉवेल काढून त्यावर सहकारी आडवा झाला. कैरोला रात्री विमान ये जा बंद असे. हा प्रभाव युरोपचा. पहाटे 4च्या सुमारास जरा पाय मोकळे करावेत म्हणून विमानतळ इमारतीच्या बाहेर पडू लागलो तर दारावरच्या शिपायाने हाताने इशारा करत थांबवले. त्यांचा अधिकारी आला. इजिप्तने टुरिझम पोलीस असं निराळं पोलीस पथक निर्माण केल्याचं आधी अनुभवलं होतं. तो अधिकारी अत्यंत अदबीने म्हणाला की तुम्हाला बाहेरच्या अंगणात फिरायचं असेल तर हरकत नाही, पण त्यांचा एक रायफलधारी जवान सोबत असेल. मी प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहताच त्याच्याकडून स्पष्टीकरण आलं, सर, तुम्ही भारतातून आला आहात. भारतीय उपखंडात जसे काही मूर्ख आतंकवादी आहेत तसे आमच्याकडेही आहेत. त्यांना परदेशी नागरिक नको, स्त्रियांनी शिकता कामा नये, कायम बुरख्यातच असलं पाहिजे. हे मूलतत्ववादी एखाद दुसरा परदेशी प्रवासी आढळला तर त्याला पळवतात, गोळी घालतात, काहीही करतात. आता यावर मी काय बोलणार? लुफ्तहान्सा, लुफ्तांसा म्हणजे जर्मनीची एअर इंडियासारखी परदेश पर्यटन विमानसेवा. ठीक 7:30 म्हणजे 7:30 सुटली. सीटबेल्ट लावा ही सूचना दिसेनाशी झाली आणि एक 6 फुटाहून जरा जास्तच उंच, भक्कम मिशा असलेला जर्मन परसर आला. त्यानं विचारलं, आता आम्ही ब्रेकफास्ट देणार, त्याआधी तुम्हाला काही पेय हवं का? 10-12 जातीच्या फळांचे रस उपलब्ध आहेत. शिवाय फॅन्टा, कोको, पेप्सी वगैरे. मी म्हटलं, मी लुफ्तांसाद्वारे पहिल्यानेच प्रवास करत आहे. सो? नाही, बव्हेरिया हे बियरचं माहेरघर, तर मला एक पॅक बियर मिळेल? गृहस्थ मोकळा हसला. का नाही? पण याहून चांगलं का अनुभवत नाही? म्हणजे निश्चित काय? तुला उत्तम व्होडका देतो. असं त्यानं म्हणताच मी मनगटावरचं घड्याळ दाखवत विचारलं, सकाळीच? त्याच्याकडून हसत हसत उत्तर आलं, का बरं? तुझी प्रकृती तर उत्तम दिसते. आणि हो, तुला सोबत छान संत्रारस देतो. एक सिप होडका आधी आणि मग एक घोट मोठा संत्रारस. <laughs> दिवस तर उत्तम सुरू झाला. थोड्या वेळाने चौकशी आली, कसं काय चाललंय? मी छान म्हणून मान डोलावली. तेव्हा आणखी एक अशी ऑफर. मी म्हटलं नको, पण माझ्या बव्हेरियन बियरचं काय? गृहस्थ मजेदार होता. माझ्या डोक्यावर टपली मारत म्हणतो कसा, you are very naughty. अर्थात ती बियर मला मिळाली.
आंतरराष्ट्रीय प्रवासात टीव्ही सदृश पडद्यावर आपण निघालो ते पोचणार हा प्रवासमार्ग एका रेषेने, सरळ नव्हे हां, तर एका रेषेने दर्शवतात आणि एक चमचमता तारा त्या रेषेवर पुढे पुढे सरकत असतो. तो तारा म्हणजे आपलं विमान. पार्श्वभूमीवर खालच्या भूभागाचा नकाशा येत राहतो. भूमध्य समुद्र, ग्रीस वगैरे मागे पडत आता जर्मनीचा नकाशा पार्श्वभूमीवर आला. त्या गावांची नावं वाचताना इतिहास वाचनात आलेलं त्याच परिसरात असलेलं एक गाव नकाशात दिसेना. अर्थात अशा नकाशांमध्ये सर्व लहान मोठी गावं 100% दर्शवणं शक्य नसतं, हेही कारण असू शकेल. का हिटलरला विसरण्याचा आटोकाट प्रयत्न करणाऱ्या त्या राष्ट्राने ते जाणीवपूर्वकच पडद्याआड केलं होतं, कोणाला ठाऊक. मी आमच्या जर्मन होडका मित्राला अडचण सांगितली. जवळच असलेल्या लॉबी फोनवरून त्याने कॅप्टनशी संपर्क साधला. 1-2 मिनिटात ते स्थळ नकाशावर दिसू लागलं. मी हात उंचावून आभार मानले. मात्र तेवढ्यात त्या सज्जनाने माझा हात धरून मला क्रू सीटवर बसवत सांगितलं, खिडकीतून खाली नजर ठेव, आपण त्या गावावरून जाणार आहोत. विमान जाण्याचा मार्ग आधीच आखलेला, तो समोर नकाशावर होता. त्याप्रमाणे ते गाव 20-25 मैल पश्चिमेकडे होतं. तिकडं मी बोट करताच त्याने खुलासा केला. कॅप्टन म्हणाला, हा प्रवासी लुफ्थान्साने प्रथमच प्रवास करत आहे ना, मग त्याला आनंदित करूया. Let us make him happy. दिलेल्या वेळी म्हणजे 11:35 फ्रँकफर्ट येथे विमानाची इंजिनं स्विच ऑफ. 3 तास निवांत बसून उतरल्याबरोबर बोर्डिंग कार्ड मिळालं होतं मला. एअर इंडियात दिलेल्या सीटवर बसून पाठ टेकली तो बसलेली सीटच माझ्यासकट खाली. विमान जवळपास रिकामं, त्यामुळे दुसरी जागा लगेच मिळाली. मात्र विमानात वापरलेले नॅपकिन्स, चॉकलेटची वेष्टनं सगळीकडे तशीच पडलेली होती. <laughs> भारत जवळ आल्याची खूण. धन्यवाद.